धन्यवाद साहेब. आता मी मूळचा महाड तालुक्यातील असल्यामुळे रस्त्याने येणं जाणं खूप असतं आणि या रस्त्याची अवस्था गेली 12 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक ही अशीच आहे आपण बघतोय. म्हणजे आता अशी वेळ आली की आमचा जुना रस्ता होता तो परत द्या, पण हे नको, म्हणजे भीक नको पण कुत्रा आवर अशी परिस्थिती आमच्यावर या शासनामुळे आले, प्रशासनामुळे आले, कोणामुळे आपण सगळ्यांना दोष देऊ शकतो. कारण गेल्या 12 वर्षात आलटून पालटून सर्व पक्ष सत्तेत येऊन गेलेत, सर्व विरोधात बसून झालेत. आता अर्धा पक्ष सत्तेत अर्धा विरोधात अशी परिस्थिती आलेली आहे. आणि इतके सगळे भाग्यविधाते जिल्ह्याचे असतानाही रायगड जिल्ह्यातच हा फार तीव्र प्रश्न आहे मुंबई गोवा हायवेचा. आणि कोकणाचं दुर्दैव असं की कोणत्याही विभागाचा विकास होण्यासाठी दळणवळण आणि वाहतूक व्यवस्था सक्षम असणं गरजेचं असतं. मग ते रस्ते असो, रेल्वे असो किंवा हवाई मार्ग असो, जलमार्ग असो. आणि ह्या चारही शक्यता रायगड जिल्ह्याला पुरेपूर आहेत, कारण तिथे समुद्रकिनारा आहे, एक राष्ट्रीय महामार्ग आहे, रेल्वे मार्ग आहे, पण सर्वांची अवस्था बिकट आहे. म्हणजे रस्ता तर आपण बघतो तो आहे की नाही, त्याला राष्ट्रीय महामार्ग म्हणावं का, इथपासून हा माझा साधा प्रश्न आहे की जे काही निकष असतात राष्ट्रीय महामार्ग म्हणवण्याचे ते एकदा शासनाने जाहीर करावेत आणि त्या निकषात हा आमचा दुर्दैवी मुंबई गोवा महामार्ग बसतो का याचं उत्तर आम्हाला द्यावं. आणि तो जर बसत नसेल तर खरंच इथे बोर्ड लावला मी आता वाचला की त्याचा राष्ट्रीय महामार्ग म्हणून दर्जा काढून घ्या आणि त्याला पायवाट घोषित करा. कारण आम्ही खरंच म्हणजे मातीतून आम्ही वर आलेलो आहोत, सगळेच जण इथे बसलेलो. आमच्या गावातली पायवाट सुद्धा या रस्त्यापेक्षा चांगली आहे. म्हणजे तिथून किमान एक बाईक खड्डे हादरे गचके न देता जाऊ शकेल, पण ह्या रस्त्यावरून जाऊ शकत नाही. आणि एकदा गेल्यानंतर ती बाईक आणि तो माणूस पूर्ण खिळखिळा झालेला असेल याची खात्री हा रस्ता देतो. त्यामुळे त्याची लाज जेवढे आमचे जेवढे जे कोणी भाग्यविधाते म्हणवणारे नेते आहेत, आता जिल्ह्यातले मला वाटतं सर्वच नेते सत्तेत आहेत, सगळ्यांना मान्य असेल नाही, कोणीही आमदार कोणीही खासदार विरोधी पक्षात नाही, सर्व सत्ताधारी पक्षात आहेत. मग त्यांनी आपलं वजन वापरावं, जे काही स्वतःसाठी ते करू शकतात तेच जिल्ह्यासाठी करावं. कारण रायगड जिल्ह्यातच हा प्रश्न तीव्र आहे. पळस्पे ते इंदापूर हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे ठेवून इंदापूर ते झाराप हा राष्ट्रीय महामार्ग असून सुद्धा राज्य सार्वजनिक बांधकाम विभागाकडे देण्याचा निर्णय कुणी केला, इथपासून हे सगळं उकरून काढण्याची गरज आहे. कारण राष्ट्रीय महामार्गाचं काम राज्य सार्वजनिक बांधकाम विभाग करतं का? आणि जर करू शकत असतील तरी त्यांनी नेमलेले कॉन्ट्रॅक्टर जर आपण पाहिले तर ते खरंच तेवढे सक्षम आहेत का, याची माहिती शासनाने जाहीर केली पाहिजे. कारण आता आपण जी नावं वाचतो ती काही फार मोठी नावं नव्हेत. मग ती त्यांच्याकडून काम रखडलं यात आपल्याला आश्चर्य वाटण्यासारखं काय नाही, कारण त्यांना तो अनुभव होता का कॉन्ट्रॅक्ट देताना, ते कोणी तपासलंय त्याची कल्पना नाही. काम दिलंय 2011ला, त्यामुळे आत्ताचे सत्ताधारी म्हणतात मागचे होते त्यांनी केलं, तेव्हा ज्यांनी दिलं ते मध्ये काही काळ सत्तेत येऊन गेले, त्यावेळेत काय काम झालं ते आपल्याला माहिती आहे. एकूण गोळाबेरीज केली तर कोकणाचा रस्ता झाला नाही हेच वास्तव आहे. आणि म्हणून आपल्याला आज वेगवेगळ्या वेळी उपोषण करण्याची वेळ येते. म्हणजे ह्या आधी बरीचशी उपोषणं झाली, वाकण फाट्याला झाली, माणगावला, कोलाडला, प्रत्येक वेळी झाली. पण खरोखरच या आंदोलनाला, मुंबई गोवा महामार्ग आंदोलनाला एक दिशा देण्याचं काम जन आक्रोश समितीमुळे झालं असं मला खरंच नमूद करावं असं वाटेल. कारण त्यांनी त्याला एक विशिष्ट दिशा मिळाली, एक पद्धतशीर पाठपुरावा करण्याची जी गरज होती आणि एक सामुदायिक आवाज म्हणून यंत्रणेपर्यंत पोहोचवण्याची गरज होती, ते काम जन आक्रोश समितीतून झालं. आणि त्यामुळे कोणताही दुसरा विचार न करता मीही त्यात सामील झालो. आझाद मैदानाच्या आंदोलनाला देखील मी गेलो होतो. फक्त मला एक दुर्दैव असं वाटतं की आपण बऱ्याचदा प्रवास करताना प्रत्येकजण तक्रार करतो की आम्हाला त्रास होतोय रस्त्याचा, पण जेव्हा खरंच कुठलीही संघटना आवाज देते की आत्ता ही वेळ आहे या आंदोलनाला या, त्यावेळी तिथे किती खरंच उपस्थित राहतात त्यावरून त्यांना तळमळ किती आहे ते दिसतं. आणि ती तळमळ आणखी संख्येने दाखवण्याची गरज आहे. त्यामुळे कोकणवासियांना माझं आवाहन आहे की जेव्हा जेव्हा जन आक्रोश समिती आवाज देईल तेव्हा तेव्हा किमान लाखोच्या संख्येने तरी उपस्थित राहा. कारण मुंबईत असं म्हणतात की संपूर्ण मुंबई महानगर प्रदेश म्हणजे केवळ मुंबई शहर नव्हे पण पालघर, ठाणे, नवी मुंबई आणि रायगडचा नवी मुंबईतला काही भाग असे मिळून कोकणातली म्हणजे उत्तर आणि दक्षिण कोकणातली मतदारसंख्या किमान 40 लाखापर्यंत आहे असं म्हणतात. मला नेमकी किती आहे ते माहीत नाही, पण ते 40 लाख असतील तर त्यातले किमान 10% 15% लोक जरी उपस्थित असले, कारण ते सर्वच हाच रस्ता वापरतात, त्यांना दुसरा पर्याय नाही, हाच रस्ता वापरणार, रेल्वे मार्गही एकच आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा कोणतीही संघटना अशा प्रकारचं आंदोलन उभं करायचा प्रयत्न करेल तेव्हा कोकणवासियांनी सर्व हेवेदावे बाजूला ठेवून तिथे एकत्र येण्याची गरज आहे. आता आज आपण इथे बसलोय, यापुढेही जेव्हा जेव्हा असेल तेव्हा मी तरी उपस्थित असेल याची मी खात्री देतो आणि थांबतो. धन्यवाद.